तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल की जे काही दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला मार्च एप्रिल दरम्यान जो काही अवकाळी पाऊस पडला होता त्यामुळे भरपूर अशा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान इथे झालं होतं. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून महत्त्वाचा अनुदान इथे जाहीर करण्यात आलं होतं. तर त्याबद्दल महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र सरकारकडून इथे घेण्यात आलं होतं. आता जो काही ते अनुदान होतं ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पीक विमा या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांना लवकर ई केवायसी करण्यास सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला मित्रांनो तुमच्या जवळील जे काही आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा C S C centre, common service centre असेल तिथे जाऊन तुम्हाला ई केवायसी करायची. जेव्हा तुम्ही ई केवायसी कराल तेव्हाच मित्रांनो तुमच्या अकाउंटमध्ये पीक विम्याचे जे काही पैसे असतील ते ट्रान्सफर करण्यात येणार आहेत, अन्यथा तुम्हाला या पैशाचा लाभ इथे भेटणार नाही. तर ती प्रोसेस कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे ही ई केवायसी करावी लागेल, अशा प्रकारची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही पण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तसेच ही माहिती प्रत्येक अशा शेतकरी बांधवांना नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हा सर्वांना माहीतच असेल की पीक विमा या योजनेअंतर्गत जो काही लाभ आता देण्यात येणार आहे तो नुकताच आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये नुकताच जो काही पीक विमा असेल तो आता डिपॉझिट करण्यात येणार आहे. त्या अगोदर त्या संपूर्ण शेतकऱ्यांना त्यांची ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तर ती कशा प्रकारे केली पाहिजे, कोठे केली पाहिजे, त्याचबद्दलचं संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमची पीक विम्यासाठी ई के वाय सी करायची असेल तर तुम्हाला तुमच्या नजीकचे जे काही आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू केंद्र किंवा C S C common service centre यापैकी कोणत्या एका कार्यालयामध्ये जायचं आहे, दुकानात जायचं आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला पीक विम्यासाठी ई के वाय सी करायची हे तुम्हाला एवढं सांगायचं आहे. ती व्यक्ती तुमची ई के वाय सी लवकरात लवकर करून देतील. ती कशा प्रकारे केली जाते तर त्यासाठी तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र, आपले सरकार यावर तुम्हाला यायचं आहे. आपले सरकार इथे आल्यानंतर इथे तुम्हाला V L E log in यावर क्लिक करून तुमचं लॉग इन करायचं अकाउंट. अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल तुम्हाला तिथे एंटर करावी लागते, जसे की तुमचं आधार कार्ड नंबर व्हेरिफिकेशन केलं जातं, तुमच्या आधार डिटेलवरून तुमची ई के वाय सी इथे कंप्लीट केली जाते. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुमची ई के वाय सी इथे केली जाते. मित्रांनो, ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला घरी बसून करता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचे जवळचे जे काही सेतू केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा C S C common service centre असेल यापैकी कोणत्या एका दुकानात जायचं आहे, कार्यालयात जायचं आहे, तिथे जाऊन तुम्हाला ही संपूर्ण प्रोसेस ऑफलाईन पद्धतीने करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे महत्त्वाचं अपडेट शेतकरी बांधवांसाठी होतं. नक्की तुमच्यासाठी माहिती महत्त्वपूर्ण ठरली असेल तर लवकरात लवकर ही माहिती प्रत्येक शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा.
जेणेकरून त्यांना पण लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटमध्ये दिलेला जो काही पीक विम्याचा हप्ता असेल तो लवकरात लवकर डिपॉझिट करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.